नमस्कार मंडळी, मी Pramod Khare आणि तुम्ही पाहत आहात आपलं चॅनल Mi, Maze Ani Tumhi. मंडळी, 6 मे ते 12 मे या आठवड्याचं राशी भविष्य आता सांगायला सुरुवात करतो. सर्वात प्रथम 1 मेला गुरु हा मेष राशीतून वृषभ राशीत गेलेला आहे, पण सध्या तो अस्तंगत असल्या कारणामुळे काहीही फळं देणार नाही. तेव्हा ज्या वेळेला त्याचा उदय होईल त्यावेळेला 12 राशींना गुरुच्या परिभ्रमणाचं काय फळ मिळेल ते मी सांगेन. आत्ता आपण या आठवड्याचं साप्ताहिक राशी भविष्य सुरुवात करूया. मेष राशी. मेष राशीला सोमवार हा थोडासा खर्चाचा जाणार आहे. खर्चावर नियंत्रण ठेवा. मी म्हणेन तेच खरं असं बोलून चालणार नाही, असं करायचं नाही. जोडीदाराचं विषय समजून घ्या. खर्च अनावश्यक टाळा. मात्र त्यानंतर उर्वरित आठवडा चांगला आहे. छोटासा प्रवास होऊ शकतो. शारीरिकदृष्ट्या आणि मानसिकदृष्ट्या मंगळवारनंतर तुम्ही आनंदी राहाल. उद्योगधंद्यामध्ये, नोकरी व्यवसायात मन हे रमून राहील. एकंदरीत आठवड्याचा उत्तरार्ध उत्तम आहे. वृषभ राशी. वृषभ राशीला सोमवार चांगला आहे. तुम्ही म्हणाल ते होईल. संततीकडून चांगली बातमी कळेल. पण मंगळवार बुधवार हा थोडासा वाईट आहे. म्हणजे शक्यतो वादविवाद, कोर्ट कचेऱ्या ह्या टाळा. पोलिसांच्या भानगडीत पडू नका. आपण बरं आणि आपलं काम बरं असं राहा. आठवड्याच्या शेवटी मात्र म्हणजे शुक्रवार शनिवार प्रसिद्धीचे योग आहेत. एकंदरीत आठवडा हा बरा जाईल. मिथुन रास. मिथुन राशीला बुधवारपर्यंतचे दिवस चांगले आहेत. नोकरीधंद्यामध्ये नवीन जबाबदारी अंगावरती येईल. ती जबाबदारी यशस्वीपणाने तुम्ही पार पाडू शकाल. आठवड्याचा शेवट म्हणजे शनिवार आणि रविवार, थोडासा शुक्रवार हे कुटुंबासाठी खर्च करण्यात वेळ जाईल. त्यामुळे मानसिक स्थिती, मानसिक थोडीशी चिंता, तणाव राहील, पण कुटुंबाबरोबर आनंदात दिवस हे घालवता येतील.
कर्क राशीला मात्र हा आठवडा अत्यंत उत्तम आहे. भाग्य दशम आणि एकादश म्हणजे लाभ अशा स्थानातून चंद्राचं परिभ्रमण होत आहे आणि त्यामुळे कर्क राशीच्या माणसांनी आनंदी राहावं. ते जे मनात आणतील ते होईल, करू शकतील. नोकरीधंद्यामध्ये, व्यवसायामध्ये चांगला लाभ होईल. आठवड्याच्या सुरुवातीला एखादी भाग्योदयकारक घटना किंवा भाग्योदयकारक बातमी कानावरती येईल. नोकरीच्या शोधात असणाऱ्यांना नोकरी मिळेल. पैशाची कामं होतील. मनस्थिती उल्हासित राहील. त्यामुळे हा आठवडा कर्क व्यक्तींनी आनंदात घालवायला हरकत नाही. सिंहरास. सिंहराशीला आठवड्याची सुरुवात ही थोडीशी अनारोग्यदायक जाईल. थोडासा उष्णतेचा किंवा ॲसिडिटीचा त्रास संभवतो. लगेच उपाययोजना करा. मात्र त्यानंतरचा आठवडा हा चांगला आहे. प्रवास होतील किंवा प्रवासाचे बेत आखले जातील. धार्मिक कार्यामध्ये भाग घ्याल. एखादं लग्न म्हणा किंवा काही अशा कामामध्ये आप्त इष्ट नातेवाईकांच्या सहवासात वेळ चांगला जाईल. नोकरीधंद्यामध्ये नवीन जबाबदारी घ्यावी लागेल. आपले सहकारी हे सुट्टीवर गेलेले असल्या कारणामुळे त्यांचाही कार्यभार तुम्हाला सांभाळावा लागेल. त्यामुळे सावध राहा. कन्या रास. कन्या राशीला आठवड्याच्या मध्यापर्यंत सांभाळायला पाहिजे. तोंडावरती ताबा ठेवला पाहिजे. संशयात्मा विनश्यंती म्हणजे संशय घेणं टाळा, त्याच्यामुळे त्रास होऊ शकतो, भांडणं होऊ शकतात, घरामध्ये जोडीदाराशी भांडणं होऊ शकतात, मतभेद होऊ शकतात, त्यातून तुम्हाला मानसिक त्रास होऊ शकतो. आठवड्याचा शेवट चांगला आहे. एखादा छोटासा प्रवास घडण्याची शक्यता आहे. धार्मिक कार्य तुमच्या हातून काही घडण्याची शक्यता आहे. तूळ रास. तूळ राशीच्या जातकांनी या आठवड्यामध्ये प्रचंड सांभाळून राहिलं पाहिजे. <clears throat> कारण 6, 7 आणि 8 <clears throat> षष्ठम स्थान म्हणजे रोगस्थान, तिथून अष्टमस्थान हे मृत्यूस्थान असा चंद्राचा प्रवास आहे. मध्ये सप्तमामध्ये थोडासा दिलासा तुम्हाला मिळेल.
आरोग्य सांभाळलं पाहिजे. आपल्या ज्या वस्तू आहेत त्या वस्तू सांभाळल्या पाहिजेत, नाहीतर त्या गहाळ होण्याची शक्यता आहे, चोरी होण्याची शक्यता आहे. नोकरा चाकरांपासून सावध राहिलं पाहिजे. जास्त विश्वास टाकू नये. आठवड्याच्या मध्यावर जोडीदाराचं सुख चांगलं लाभेल, भागीदाराचं सहकार्य लाभेल. मात्र आठवड्याचा शेवट पुन्हा एकदा शारीरिकदृष्ट्या त्रासाचा जाणार आहे, तेव्हा सांभाळून राहणे. वृश्चिक रास. वृश्चिकेला सुद्धा आठवड्याची सुरुवात ही वाईट असणार आहे. बुधवारपर्यंत कुणाही वर विश्वास ठेवू नका, कुणाही वर विश्वास ठेवून कामं करू नका. तुम्हाला त्याचा खामियाजा भोगावा लागेल. नोकरा चाकरांवर विश्वास ठेवू नका. शक्यतो स्वतःची कामं स्वतःच करण्याकडे लक्ष द्या. आठवड्याच्या शेवटी गृहसौख्य लाभेल, जोडीदाराचं सुख लाभेल, जोडीदाराच्या बरोबर आनंदात वेळ घालवता येईल. धनुरास. धनुराशीला सोमवार हा थोडासा मानसिक त्रासाचा जाईल. घरासंबंधी काही कटकटी असल्या तर त्या सोडवून घ्या. गुरुवारपर्यंतचे दिवस चांगले आहेत. गुरुवारपर्यंत संततीचा रिझल्ट वगैरे चांगला लागलेला असेल, त्यामुळे आनंदित असाल. एकंदरीत गुरुवारपर्यंतचे दिवस हे ज्याला आपण हार्मनी म्हणजे सुसंगत म्हणावेत असे जातील. ज्यासाठी तुम्ही कष्ट कराल त्या गोष्टींची प्राप्ती होईल. मात्र आठवड्याचा शेवट हा थोडासा हेक्टिक म्हणजे दगदगीचा जाण्याची शक्यता आहे. तुमच्या हाताखालच्या माणसांची कामं तुम्हाला करावी लागतील, त्यामुळे त्रास होईल. मामा मावशा यांच्याकडून मात्र सहकार्य लाभेल, चांगल्या बातम्या येतील. मकर रास. मकर राशीला आठवड्याची सुरुवात म्हणजे सोमवार हा पराक्रमाच्या दृष्टीने चांगला आहे. काही नवीन विचार मनात येत असले तर ते कागदावरती उतरवून ठेवा आणि नंतर आठवड्यात त्यांचं इम्प्लिमेंटेशन म्हणजे ते अंमलात आणण्याच्या दृष्टीने विचार सुरू करा.
उद्योगधंदा व्यवसायामध्ये किंवा एकंदरीत आयुष्यात घराच्या दृष्टीने कुठे स्थलांतर करायचं असेल तर स्थलांतर, या दृष्टीने हा आठवडा चांगला आहे. आईची सेवा हातून घडण्याची शक्यता आहे. आठवड्याचा जो शेवट आहे हा शेवट देखील अत्यंत चांगला जाईल, सुसंगत आहे. तुम्ही कराल ते होईल, त्यामुळे आनंदात राहा. कुंभरास, आठवड्याच्या सुरुवातीला सोमवारी पैशासंबंधीची कामं करून टाका. मंगळवार, बुधवार, गुरुवार, शुक्रवार, शनिवार हे 5 दिवस उद्योग धंदा, नोकरी, व्यवसाय या दृष्टीने चांगले आहेत. नवीन कल्पना, नवीन काही उद्योग सुरू करण्याच्या दृष्टीने विचार करायला हरकत नाही. आठवड्याच्या शेवटी मात्र घरात खर्च करावा लागेल. घरामध्ये शब्द जपून टाकावा लागेल, नाही तर क्लेशाचे, वादावादीचे प्रसंग येण्याची शक्यता आहे. भावंडांचं सुख या कालखंडामध्ये चांगलं लागेल. मीन रास, मीन राशीला हा आठवडा चांगला आहे. व्यवसायात खरेदी वगैरे करण्यासाठी, व्यावसायिकदृष्ट्या खरेदी वगैरे करण्यासाठी पैसे खर्च करावे लागतील. उलाढाल चांगली असेल, त्यातनं प्राप्ती चांगली होईल. पराक्रम चांगला असेल, उमेद असेल, काहीतरी करून दाखवावं अशी मनामध्ये इच्छा असेल आणि त्यामुळे मीन राशीच्या जातकांना हा आठवडा अत्यंत चांगला जाण्याची शक्यता आहे. तेव्हा मंडळी, हे होतं 12 राशींचं साप्ताहिक राशी भविष्य. तेव्हा तुम्हाला वैयक्तिक जर काही समस्या विचारायच्या असतील तर कॉमेंटमध्ये मला आपला नंबर पाठवा, म्हणजे मग मी व्हॉट्सॲपवरती तुमच्याशी सल्लामसलत करू शकेन. तेव्हा हा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, मित्रमंडळामध्ये शेअर करा आणि हो, चॅनल सबस्क्राईब करायला आणि इतर आपल्या संबंधात असणाऱ्या लोकांना सुद्धा सबस्क्राईब करायला सांगायला विसरू नका. तेव्हा धन्यवाद.